नमस्कार, सहारा न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण नुकतेच काही दिवसांपासून एक धारणी येथील नजूल विभागाचं प्रकरण सहारा समाजाने सतत मांडलेलं आहे आणि अशा संदर्भातच धारणी येथील धारणी तालुक्यातील नजूल विभागामध्ये एक महिला बनावट कागदपत्राच्या आधारे नजूल विभागात नोकरीवर लागलेली होती आणि अनिता वामन बेलसरे भास्कर ही महिला चिखलदरा नजूल विभागात लागलेली होती आणि त्यानंतर संबंधित धारणी नजूल विभागात होती आणि त्यानंतर ती आज अचलपूर नजूल विभागामध्ये कार्यरत आहे. मात्र त्या संदर्भात दलित पॅन्थरचे जिल्हा अध्यक्ष आहे प्रेम थॉमस यांनी अनेकदा तक्रार केलेली होती आणि तक्रारी संदर्भात आपण मागील न्यूजमध्ये टाकलेला होता की त्यांना म्हणजे आयुक्त कार्यालयातून त्यांना 7 दिवसाची मुदत दिली होती आणि हा 7वा दिवस संपला आणि प्रेम थॉमस आपण उपोषणाला बसलेला आपण पाहत आहे. मात्र अद्यापपर्यंत अनिता वामन भास्कर या महिलेसंदर्भात कुठलीही कारवाई केल्या गेली नाही आणि त्या संदर्भात थेट आता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपल्यासोबत प्रेम थॉमस हे बसलेले आहेत आणि नुकतंच आता या संदर्भात नेमकं काय वळण घेणार आहे आणि त्या संदर्भात आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय सांगाल दादा, आपण उपोषणाला बसल्या, 7 दिवसाची मुदत तुम्ही मागितली दिली तुम्हाला आणि कारवाई झाली नाही आणि थेट आज जिल्हाधिकारी कार्यालयासामने आपण उपोषणाला बसलाय, काय सांगाल?
मी आजपर्यंत माननीय आयुक्त साहेब, जिल्हाधिकारी साहेब, उपसंचालक, संचालक, माननीय मुख्यमंत्री साहेब यांना पोस्टाने पाठवले, रजिस्ट्री पोस्टाने. आज पर्यंत कोणत्याच प्रकारची कारवाई नाही झालेली आहे आणि चौथ्यांदा पाचव्यांदा तक्रार केल्यावर सुद्धा हे गणपण अनाडी महिला शासनावर राज करत आहे आणि ते शासनाचे अधिकारी ते झोपलेले आहे आणि त्यानंतर ते डोईफोडे साहेब तिला संरक्षण मदत करत आहेत, प्रकरण दडपत आहे, इकडे तिकडे पैसे देऊन ते काम चालवत आहे. आणि अनेकदा तक्रार केल्यावर सुद्धा आजपर्यंत मला उपोषणाची पाळी आली. मला असं वाटतं की अनपढ महिलाला वाचवण्यासाठी किती मोठं षडयंत्र रचला जात आहे, त्याचा प्रकार हे समोर दिसत आहे.
म्हणजे बनावट कागदपत्राचा जो आरोप केलेला आहे, नेमकं काय विषय आहे त्या कागदपत्राचा, कोणाच्या नावावर कोण लागलेला आहे? शारदा जे बेलसरे आहे ती तिची बहीण आहे, काय विषय आहे नेमकं?
शारदा चंदन बेलसरे ही ती सख्खी बहीण आहे आणि ती कुकरू खामला MGमध्ये राहते. ती तिच्या नावाची वर्ग पहिला वर्ग दुसऱ्याची TC काढून अनिता भास्कर ही लागलेली नोकरीवर 2008मध्ये तिने मोठे मोठे अधिकारीसोबत संगनमत केले आणि अनुकंप आधारे नोकरी मिळवली आहे. पूर्ण बोगस दस्तावेज सादर केले, तिने 50 रुपयाचे ॲफिडेविट सादर केला आणि असे बोगस दस्तावेज बनावट कागदपत्राच्या ती नोकरी करत आहे. मला हे समजत नाही की आजपर्यंत इतके मोठे शिक्षक, मोठे मोठे शिक्षित पोरं खाली बसले, एक अनपढ महिला ही शासनावर राज करत आहे आणि शासनाचे मोठमोठे अधिकारी झोपलेले, जिल्हाधिकारी साहेब, माननीय आयुक्त साहेब यांनी आजपर्यंत आदेश देऊन त्यांना ते पूर्ण दस्तावेज बोलवायला पाहिजे होता आणि डायरेक्ट SP साहेबाच्या मार्फत तिला ते शारदा आणि अनिता दोघा बहिणीला समोर अमोरसमोर उपस्थित करायला पाहिजे होता. एका दिवसात प्रश्न सुटला असता. आज हे कमीत कमी 4 महिन्यापासून हे प्रकरण चालू होतं, डिसेंबर महिन्यापासून.
आपण जितका मोठा आरोप करत आहे की शारदा बेलसरेच्या नावावर ही जी अनिता आहे, ही अनिता नोकरी करत आहे, काय आपल्याला पुरावे आहेत? आपण
माझेजवळ सर्व पुरावे आहे. पहिले बहिणीचा 100 रुपयाचा ॲफिडेविट आहे, 100 रुपयाचा स्टॅम्प पेपर आहे. त्यानंतर शाळेत जिल्हा परिषद सलोना जिल्हा परिषद शाळेची मुख्याध्यापकांनी एक दाखला दिलेला आहे की ती अनिता भास्कर तिथे शाळेची नोंदच नाही आणि ती अनपढ आहे, ती शिक्षित नाही आहे.
त्या बहिणीनं आरोप केला आहे का या संदर्भात?
हा, तिच्या सख्खी बहिणीने 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर तिच्या जावाई आणि तिच्या सासऱ्यासमोर हे लिहून दिलेलं आहे.
संबंधित कागदपत्र आपण कित्येक दिवसापासून आयुक्त कार्यालयात पाठवले आहे?
डिसेंबर महिन्यापासून आयुक्त कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय या सगळ्याकडे मी संचालक, उपसंचालक सगळ्यांकडे मी कागदपत्र देऊन चुकलेलं आहे. एवढं प्रेसवाल्याला सुद्धा दिलेलं आहे, पण आजपर्यंत कोणत्याच प्रकारची कारवाई कुठेच नाही झालेली आहे.
समजा आता उपोषणाला बसल्यात, कारवाई नाही झाली तर आपली भूमिका काय राहणार?
माझी माननीय मुख्यमंत्री साहेबांना मी एक रजिस्टरद्वारे पाठवलेला आहे. पुन्हा मी त्यांची भेट घेईन आणि त्यांच्या बंगल्यासमोर मी आमरण उपोषण करीन की मेळघाटमध्ये हे तर पहिला प्रश्न सुटत नाही आहे. असे अनेक प्रकार मला अजून उघडकीस आणायचे आहेत. जे मोठमोठे दिग्गजांचे आहेत ते मला जीवाने मारू शकतात. मी लहानसा प्रश्न आहे, हा छोटा शिपाईचा उचलला आहे. याच्यापेक्षा मोठमोठे अधिकारी सुद्धा असे बोगस काम करून नोकरीवर लागले आहेत.
आपल्यासोबत दलित पॅन्थरचे जे जिल्हा मेळघाटचे अध्यक्ष आहेत आणि आपल्यासोबत जे विभागीय अध्यक्ष आहेत दलित पॅन्थरचे, संघटना आहे त्या यांच्या पाठीशी आहे असे सांगतात आणि आज दलित पॅन्थरनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे. या संदर्भात हे दलित पॅन्थरचे आपल्यासोबत विभागीय अध्यक्ष आहेत, काय सांगाल या संदर्भात आपण?
आमचे संघटनेचे जे अध्यक्ष आहेत प्रेमजी थॉमस, त्यांना पूर्ण पूर्ण दलित पॅन्थरचा पाठिंबा आहे. त्यांच्यासोबत पूर्ण ताकदीनिशी संपूर्ण कार्यकर्ते या आंदोलनात उतरणार आहेत. टप्प्याटप्प्याने शासनाचे आणि प्रशासनाने आम्ही लक्ष वेधणार आहे. आज जिल्हाधिकारीवर आंदोलन आहे. आम्ही यामध्ये न्याय नाही भेटला तर विभागीय आयुक्त कार्यालय करू. त्यानंतर मुख्यमंत्र्याच्या बंगल्यासमोर आम्ही आमरण उपोषण बसणार आहोत. शासनाने त्वरित याची दखल घेऊन हा प्रश्न निकालात काढावा अशी आमची मनापासून इच्छा आहे.
हे होते दलित पॅन्थरचे विभागीय अध्यक्ष आणि आपल्यासोबत जे प्रेमजी थॉमस आहेत, हे अध्यक्ष, जे मेळघाटचे अध्यक्ष आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, या आज थेट उपोषणाला बसलेले आहेत. अन्यथा जर यांच्या उपोषणावर जर कारवाई घेतल्या गेली नाही तर थेट मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी हे उपोषणाला बसल्याचा सुद्धा इशारा दिलेला आहे. सहारा समाजासाठी रुपेश फरकुंडे, अमरावती.
वाढत्या बिलाला करा आता रामराम, कारण सौर ऊर्जा देईल आपल्याला वाढत्या वीज बिलापासून मुक्ती. आता फक्त 20,000 रुपये भरून SBI मार्फत मिळवा solar system. Kaushalya solar system. Solar लावण्याचे फायदे: सोलर सिस्टीम लावून आर्थिक बचत करा. वीज बिलात तब्बल 9 टक्क्यांपर्यंत व त्यापेक्षा अधिकही बचत करा. सौर ऊर्जा वापरून पर्यावरणाचे संरक्षण करा व कोळशापासून होणाऱ्या विजेचे प्रदूषण टाळा. सोबतच कौशल्य सोलर सिस्टीमसोबत पारदर्शी व्यवहाराची हमी, नातं विश्वासाचं. कंपनीचा पत्ता आहे लाकूड बाजार, अचलपूर रोड, परतवाडा. यांचा संपर्क क्रमांक आहे 7020836406.